नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत कोलमाच्या वडया. तर कोलम साफ करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण वड्या कशा करायच्या ते बघूया. तर एक वाटी मी इथे कांदा घातलेला आहे, कांदा बारीक चिरून घातला आहे. ठेचलेले लसूण दहा बारा पाकळ्या, दोन मिरच्या बारीक चिरलेल्या, एक टमॅटो, कोथिंबीर. आता यामध्ये जाईल एक चमचा आणि एक चमचा, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा हळद, हिंग, गरम मसाला, धणेपूड, चवीपुरतं मीठ, बाइंडिंगसाठी एक चमचा तांदळाचं पीठ, दोन चमचे बेसन, छोटा चमचा आहे. हे सर्व मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स झालेलं आहे मिश्रण. पाच मिनिटं असंच झाकून ठेवूया. गॅसवर तवा ठेवलेला आहे, तव्यामध्ये तेल घालूया. तीन ते चार चमचे होईल इतकं तेल तव्यामध्ये घालायचं आहे, कारण वड्या फ्राय करायला तेल थोडंसं जास्त लागतं. गॅस हाय फ्लेमवर करून घेऊया आणि तेल छान असं पसरून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहेत, थोडीशी जास्तच झालेली आहेत. तर आता आपण ह्या वड्या तव्यामध्ये सोडूया. वडी तव्यामध्ये सोडताना असा चर आवाज आला पाहिजे, म्हणजे तवा व्यवस्थित तापलेला आहे आणि चिकटत नाही. तसा हा नॉनस्टिकचाच पॅन वापरलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व वड्या मी तव्यात घालून घेते. घट्ट मिश्रण केलेलं आहे, पातळ करू नये. पातळ केली तर वडी नरम होते. क्रिस्पी आणि कुरकुरीत हवे असेल तर मिश्रण थोडंसं घट्टच करावं. आणि या वड्या थोड्या झणझणीत खूप छान लागतात. सर्व वड्या घालून घेते. तर आता वड्या सगळ्या तव्यामध्ये घालून झालेल्या आहेत. गॅस मी आता मंद आचेवर करते आणि या वड्या खालच्या बाजूने तीन ते चार मिनिटं फ्राय करून घेते. तीन ते चार मिनिटं झाली आहेत. आता वड्या उलटून बघूया. तुम्ही बघू शकताय मस्त सोनेरी रंग आलेला आहे आणि सुवास देखील घरभर पसरलेला आहे. आता सर्व या वड्या उलटून घेते. आता उलटून घेते बोलतात, पलटून घेते बोलतात.
तर व्यवस्थित पलटायचे आणि अजिबात मऊ नाही आहेत, बघू शकताय इझिली पलटले जातात आणि त्यांना कडकपणा आलाय. हेच जर पीठ तुम्ही सैलसर केलं, जे मिश्रण आपण तयार करतो हे सैलसर केलं तर वड्या मऊ होतात आणि त्या पलटतानाच मोडतात. इथे तांदळाचं पीठ सुद्धा त्याला कुरकुरीतपणा आणि कडकपणा आणण्यास मदत करतो. तर सर्व वड्यांना खूप छान असा रंग आलेला आहे. इथे मी हात लावून उलटते, तुम्हाला प्रॅक्टिस नसेल तर तसं उलटू नका, कारण तव्यातली गरम वडी आहे. तर आता थोडा वेळ गॅस मी हाय फ्लेमवर करते, साधारणतः मिनिटभर, आणि पुन्हा लो फ्लेमवर ह्या वड्या खालच्या बाजूने फ्राय करायला ठेवते. तीन चार मिनिटं झालेली आहेत. आता वड्या उलटून घेऊया, कारण खालच्या बाजूने देखील त्या मस्त सोनेरी रंगाच्या झाल्यात. हे बघा, सर्व वड्या आता मी उलटून घेते. आणि वरची जी बाजू आता ही थंड झालेली आहे, मी बोट इझिली लावते, ती बाजू पुन्हा गरम होईल. आणि ह्या वड्या लगेच फ्राईंग पॅनमधून काढून ताटात वाढायच्या, म्हणजे खायला अजून भारी वाटतात. तर मंडळी, अशा प्रकारे कोलमाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे. आता इथे मी ह्या जास्त तेल वापरून फ्राय केलेल्या आहेत. जर तुम्हाला कमी तेल वापरून तवा फ्राय करायचे असतील तर त्यासुद्धा तुम्ही करू शकता. तर ह्या वड्या आता मी तव्यातून काढून घेते. जास्तीचं तेल असल्याकारणाने वड्या टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या. एका प्लेटमध्ये मी टिश्यू पेपर घेतलाय आणि त्याच्यावर या वड्या काढून घेते. तर अशा प्रकारे कोलमाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. या वड्या तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. जर तुम्हाला सकाळी लवकर पोहे मिळत असेल तर या सकाळी न्याहारीला सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर आता ज्या राहिलेल्या वड्या आहेत त्या मी ह्याच तेलामध्ये घालून घेते. तर आता या कोलमाच्या वड्या तयार झालेल्या आहेत, ह्या सर्व करून घेऊया. खूप छान गरम गरम थोडीशी कोथिंबीर सजावटीसाठी. तर कोलमाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला कोळंब मिळाला तर नक्कीच अशा प्रकारे वड्या करून बघा. मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.